खूप दिवसांत टोमणे मारत आहे.
टोमणा नाही, साहजिक गोष्ट आहे. अडीच महिने झाले आपल्याला लग्नाला.
नमस्कार मंडळी, कश काय मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर आईचा नमस्कार घेतलेला आहे आणि इकडं चालू आहे किचनमध्ये राधिका. काय करताय का आज?
स्वयंपाक.
स्वयंपाक करताय? स्वयंपाक तर रोजच करता म्हणा, पण आज खुश दिसत आहे तू
शॉपिंग झाली ना कालची?
शॉपिंग झाल्यामुळे.
शॉपिंगमुळे खुश होणारच ना.
अरे वा, फरक पडला तर मग शॉपिंग झाली तर लगे किचनमध्ये.
हा. हा.
आजपर्यंत तर बरेच जण म्हणत होते की राधिका किचनमध्ये दिसत नाही, आईच दिसते. तर थोडासा तरी फरक होईना, तो पडलेला आहे. आणि इकडं भाजीची तयारी चालू आहे ना, आणि इकडं पोळ्या झालेला आहे. तर इकडं आई थोडीशी नाराज वाटले आणि तर बऱ्याच जणांना व्हिडिओमध्ये कमेंट केलेली आहे आपल्याला की दादा तुम्ही राधिकाला घेऊन गेले, आईला खरेदी करायला नेलं नाही आणि आईला काही आणलं पण नाही.
नाही, नाराज गिराज काही नाही. हा. हा. मला नाही आवडत झाले कुठं.
नाही
नाही, तुमचं दोघांचंच काम होतं ना, माझं कामही नव्हतं ना. तिचे कपडे घ्यायचे होते म्हणून गेली ते. गेले तुम्ही दोघं जण. तिला ड्रेस पाहिजे होते ना, म्हणून गेले गेले तुम्ही.
हम्म. आणि विशेष म्हणजे आईचं म्हणणं पण आहे असं,
की तुम्ही दोघं जण जा.
तर तेव्हाच होतं दोघं जण जा म्हणे, ते व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं आईनं.
हा. हा, दोघं जण जा, दोघांच्या पसंतीने आणा काय पाहिजे तर.
कारण आईचं म्हणणं नवीन
हा, मी काय करू तुमच्या दोघांच्या मधात येऊ?
तसं काही नसते, आईचं महत्त्वाचं असते आणि ते थोडंसं झालेलं आहे आम्ही म्हणतो, पण पुढच्या वेळेस जेव्हा जाईल ना तेव्हा आईला घेऊनच जाणार आहे, कुठलाही प्रोग्राम असला तर. तर आईचं म्हणणं
असं थोड्यात गेलंच पाहिजे म्हणा सोबत.
तर आईचं म्हणणं एवढं होतं की तुम्ही दोघं समजा नवीन आहे
हा, जा जा दोघं जण आणि या.
तर असं आहे.
तिचे कपडे मला काय पसंत, माया पसंतीने ते घेणार आहे का? ते तिच्याच पसंतीने घेईन ना, मी जरी गेली तर.
हां.
मग
आणि इकडं चव भाजीची रेसिपी तयार झालेली आहे.
हो हो
मग परिणाम झाला याचा अर्थ ड्रेसचा, पण आज घातलेला नाही आहे तू.
हो मग पुढच्या वेळेला.
तर पुढच्या वेळेस एक व्हिडिओ येणार आहे पेशा ड्रेसवर घातलेला तिनं, आणि त्यामध्ये दिसणार आहे, कारण तिनं थोडंसं ते शिलाई वगैरे होते ना,
हम्म. शिलाई मारायची, फिटिंग करायचं होता.
तर तिकडे टाकलेलं आहे म्हणून आज. तर भाजीची तयारी चालू आहे तिची. आज आहे का नाही भाजी
करणार ना.
करणार आहे का?
पनीरची भाजी कर.
मग पनीरची भाजी करणार आहे?
हा.
अरे वा, का बरं पनीर?
आता तुम्ही तर बाहेर नेणारच नाही मला फिरायला, की हॉटेलमध्ये जेवायला नेणार नाही, म्हणून म्हटलं घरीच आणा, घरीच बनवते. आजपर्यंत नेलं का तुम्ही?
अरे बाप, तर बघ बघा मित्रांनो, राधिका आज खूप दिवसांत टोमणे मारत आहे.
टोमणा नाही, साहजिक गोष्ट. अडीच महिने झाले आपल्याला लग्नाला, पुन्हा तीन महिने होत आले, पण आपण आजपर्यंत हॉटेलमध्ये गेलो नाही जेवण करायला.
असं आहे, हॉटेलमध्ये जायचं.
हां.
तर असं असतं मित्रांनो, जवळपास आमच्या लग्नाला झालेलं आहे आता दोन अडीच महिने, आणि राधिकाचं म्हणणंही बरोबर आहे आणि म्हणायलाच पाहिजे तिनं पण.
हम्म.
आणि जवळपास जे राहिलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये, खूप दिवसानंतर हॉटेलमध्ये नेलेलं नाही आहे, त्याच्यामुळे तिचं बरोबरच आहे. कारण राधिका टोमणे मारत आहे एक प्रकारचा की तुम्ही खूप दिवस झाले हॉटेलमध्ये जेवायला नेलेलं नाही आहे. टोमणा म्हणता येईल किंवा काही असं वेगळं पण असता येईल, टोमणा म्हणजे खूप झालं त्याला, पण साहजिकच आहे.
साहजिक.
हां, नवीन व्यक्ती जेव्हा घरात येते आपल्या, तर अपेक्षा असतातच काही ना काही की बा कधीतरी बाहेर जेवायला जाव सोबत. आणि
जा ना मग, आता नाही गेले पुढं जा, आता जायचेच दिवस आहेत.
पण गेलो तर आई पण सोबत येणार आहे आपल्या त्यावेळेस.
नाही माय काय खरं नाही, पण तुम्ही जा जा.
हां,
मी काय आली तर आली, नाही आली तर नाही आली. हा जायचं.
आईलाही सोबत घेऊ आपण. आईलाही घ्यायचं सोबत.
बरं बरं, तिघासोबत जाऊ. कारण आता बरेचसे, कारण हां काल थोडंसं बरेच जणांना म्हटलेलं आपल्याला की आईला सोबत नेत जा किंवा मग काही घेऊन तरी येत जा.
जायचंच आपल्याला. हो.
तर आम्ही जेवढं होईल तेवढा प्रयत्न करतो घेऊन येण्याचा किंवा बाहेर सोबत नेण्याचा. कारण मागच्या बारनं शेगावला गेलो होतो तेव्हा दोन्ही आईला सोबत घेऊन गेलो होतो धार्मिक स्थळी.
आणखी इकडं मग जायचं का जेवायला पुढच्या वेळेस?
जा ना तुम्ही, तुम्ही जात जा, माझ्या काही एवढं हे नाही जायचं.
पुढच्या वेळेस जेवायला जायचं हे असं आईचं म्हणणं आहे.
<laughs> मला काही आवडत नाही जायला.
नाही
नाही.
तर असं काही नसते. आवडते का तुला?
मग आवडणारच ना.
असं आहे,
म्हणजे आजच्या काळामध्ये तेच झालेलं आहे. स्वयंपाक कमी करायचा घरी, हॉटेलमध्ये जास्त जेवायचं.
असते. आणि तुला?
नाही, मला नाही आवडत जायला हॉटेलात.
तर मित्रांनो बघा, आई हॉटेलमध्ये जायचं नाही म्हणताय आणि इकडं राधिका हॉटेलमध्ये जायचं म्हणत आहे.
आईला भाजी नाही आवडत.
तर असं असते, आई ती आईच असते, कारण शेवटी पैसे वाचवणं किंवा मग
नाही, पैसे वाचवायचे नाही, पण मला आवडत नाही ना जाणं हॉटेलला जाणं, मला आवडत नाही.
हां हां आणि इकडं जे असते आतुरता, उत्सुकता बाहेर जाण्याची, फिरण्याची, तर ते जास्त असते, इकडे कमी असते आईचं. तर हे असायलाच पाहिजे जेणेकरून
फिरायला जायचं आपल्याला.
हम्म.
कुठं कुठं जायचं मग फिरायला?
फिरायचं सांगेल तुला, फिरायचं पण सांगेल, तर येईलच ते.
हम्म.
तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आमचे असेच व्हिडिओ येत राहणार आहे तुमच्यासाठी, कारण आपले व्हिडिओ सर्व फॅमिलीवर आधारित असतात. घरचे बरेच जण म्हणतात तुम्ही घरचे व्हिडिओ दाखवता सर्व, बाहेरचे कधी दाखवणार? तर तसं काही नाही, आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त घरचे असतात. आणि जर वेळ आली किंवा मग कुठे गेलो बाहेर तर बाहेरचे पण तुम्हाला व्हिडिओ आणून दाखवण्याचा प्रयत्न करतोच आम्ही. तर आमचे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय. करा केवढं सर्वांना,
बाय.
तू कर
बर.
आता, नाराज नाही ना?
नाही नाही, नाराज नाही. नाराज कायच त्याच्यात. आता तुमचं वय आहे जायचं, माझं थोडी वय आहे. हं. फिरायला जायचं वय आहे तुमचं.
हां, तर इकडे इच्छा दिसत आहे आणखी <laughs> जायचं ना?
हो, जायचं.
तर पुढचा शूट येणार आहे आमचा, आता जेव्हा वेळ भेटेल तेव्हा पुढचा शूट येणार आहे की हॉटेलमध्ये जेव्हा जेवायला वगैरे जाऊ तर त्यावेळेस तुम्हाला दाखवणार आहे कुठल्या हॉटेलमध्ये जाईल, काय करेल. तर तर तोपर्यंत आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. तोपर्यंत बाय बाय.